नमस्कार, ज्योती अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जी भाजी बनवून घेतलेली आहे ती बनवायला तर सोपी आहेच, पण प्रत्येकाच्या घरात 2 ते 3 दिवसाआड ही भाजी बनते. डब्याला बनत असेल किंवा डाळ भातसोबत बनत असेल, अशी ही झटपट तयार होणारी भाजी आहे आणि सगळ्यांची आवडते आहे. तसेच लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा रेस्टॉरंट बफे पार्टीमध्ये देखील लहान मुलं जरी असली तर कुठलीच भाजी खाणार नाही, पण ही बटाटा वाटाण्याची भाजी खातात म्हणजे खातात. पुरी, चपाती, भाकरी किंवा नुसत्या भातासोबत देखील ही भाजी खाल्ली जाते. तर ही भाजी मी कशी बनवली व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात. सगळ्यात आधी हा जो मटार आहे ताजा ताजा आहे, यालाच आम्ही हिरवा वाटाणा देखील म्हणतो. तर ह्या वाटाण्याच्या ज्या शेंगा आहेत या दिवसावर चांगल्या मिळतात आणि आता उन्हाळा लागण्याच्या आधी जास्त प्रमाणात शेंगा घेऊन त्यांचे दाणे काढून तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवू शकता. 3 ते 4 महिने अजिबात खराब होत नाही, तसेच हिरवेगार आणि ताजे राहतात आणि त्या दाण्यांपासून आपण पाहिजे तेव्हा भाजीमध्ये त्यांचा वापर करू शकतो. आता मी इथे संपूर्ण शेंगा निवडून घेतल्यावर असे हे
वाटाणे मी आता चांगल्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते चांगले राहतील.
आता वाटाणा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एक वाटी वाटाणा मी 10 मिनिटं पाण्यामध्ये थोडासा उकळून घेतला, म्हणजे तो असा मऊ तयार झालेला आहे. आणि इथे मी बटाटे देखील उकडून घेतलेले आहेत. तर रोजची बटाट्याची भाजी बनवताना आम्ही सालासकट बटाटे हे वापरतो. तुम्हाला जर सालासकट बटाटा वापरायचा नसणार तर तुम्ही उकडून त्याचे साल काढू शकता. तर मी ही भाजी बनवण्यासाठी आता 2 ते 3 टमाटे बारीक चिरून घेतले, तसेच सोबतीला 2 छोटे कांदे देखील बारीक चिरून घेतले, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर आहे आणि आता आपण फोडणी करून घेऊ. त्याच्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, तेल थोडं जास्त प्रमाणात टाकायचं, साधारण मी अर्धी वाटी तेल वापरलेलं आहे. तर तेल तापल्यावर लगेचच त्याच्यात मोहरी टाकायची,
अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी चांगलं तडतडलं की लगेचच कांदा टाकायचा. तेलामध्ये कांदा थोडासा लालसर झाला की लगेच त्याच्यात ही 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकायची आणि आता हे चिरून घेतलेले 2 टमाटे.
आता हे कांदे टमाटे आपल्याला 5 मिनिट असेच तेलामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मऊ होतील आणि त्यामुळे घट्टसर असा मसाला हा तयार होईल. तर आता त्याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद घेतली, 1 चमचा धना पावडर, 1 ते 2 चमचा मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तसेच रोजचा घरातला वापरातला आपला गरम मसाला, असे हे मसाले चांगले आता परतून घ्यायचे. एकसारखं मिक्स झालं की त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. असं थोडंसं पाणी टाकून हा कांदा टमाट्याचा मसाला जर शिजून घेतला तर त्याची एकसारखी पेस्ट तयार होते आणि संपूर्ण पावडर मसाले जे आपण टाकलेले आहेत ते चांगले शिजतात आणि एकसारखा असा हा मसाला तयार होतो. असा कच्चा कांदा टमाट्याचा मसाला तयार करून आपण त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तयार करू शकतो. शेवभाजी असेल किंवा कुठल्याही फळभाज्या, फ्लावर, वाटाणा, बटाटा या भाज्या आपण अगदी झटपट तयार करू शकतो. थोड्याशा वाफवून घ्यायच्या
आणि मसाला तयार करून त्याच्यामध्ये परतून घ्यायच्या. फक्त 20 ते 25 मिनिटात आपली अशी भाजी तयार होते. तर आता ह्या मसाल्यामध्ये बटाटा वाटाणा मी एकसारखा मिक्स केला आणि बटाटा शिजवायचं जे थोडंसं पाणी होतं त्याच पाण्याचा वापर करून मी थोडीशी भाजी अशी ओलसर बनवून घेतली. भाजी तुम्हाला घट्ट ठेवायची आहे की पातळ बनवायची आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजी बनवू शकता. आता भाजीमध्ये चवीसाठी मीठ टाकायचं आणि एकसारखं चमच्याने मिक्स करून ही भाजी आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे भाजीला चांगली वाफ येईल आणि भाजीला एकसारखं असं तेल सुटेल. आता 5 मिनटं झालेले आहेत आणि भाजी तुम्ही बघू शकता मस्त असं भाजीला तेल सुटलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने रेस्टॉरंट स्टाईल आपली वाटाणा बटाट्याची भाजी तयार आहे. अशी भाजी तुम्ही पोळी भाकरीबरोबर खाऊ शकता. तर ही भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.